जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. सावरकर मांडताना आजच्या विषयाची सुरुवात करण्यापूर्वी एक किस्सा तुम्हाला सांगतो, काही दिवसांपूर्वी घडलेला. ज्या पद्धतीने मी मांडणी करत असतो की इस्लामपेक्षाही मोठी समस्या सध्या ही वामपंथी, डावी विचारसरणी, डावी वाळवी ही एक मोठी समस्या आहे. आणि ह्याच आशयाचा एक प्रश्न एका हिंदू विचारधारेशी संलग्न असलेल्या एक ज्येष्ठ महिला आहेत, त्यांना एका मुलाने एक प्रश्न विचारला की तुम्ही ज्या पद्धतीने इस्लामवर भाष्य करता त्याला एक मोठा धोका, कट्टर इस्लाम इस्लामिस्ट विचारांना एक मोठा धोका समज समजता तुम्ही, आणि जो आहेच अर्थातच, ज्यामध्ये दुमत नाही. हे करत असताना आज इथे धर्मचिकित्सासुद्धा करण्यात आली, हिंदू धर्मातील बऱ्याचशा प्रथा पद्धतींवर सुद्धा भाष्य करण्यात आलं. पण ह्या सगळ्या गोष्टींची आवश्यकता आहे का की आज रोजी ज्या पद्धतीने ब्राह्मण समाजाला डेथ थ्रेट दिला जातोय, त्यांच्यामध्ये न्यूनगंड निर्माण केला जातोय, हे करत असताना एक वामपंथी डाव्या विचारांना काउंटर करण्याच्या ऐवजी आपण स्वतःच्या धर्माची चिकित्सा करून केवळ इस्लामकडेच लक्ष केंद्रित करतो, हे किती योग्य आहे? त्यावर त्या महिलेनं उत्तर दिलं की आपण म्हणजे ब्राह्मण, त्या ब्राह्मण होत्या, प्रश्न विचारणारही ब्राह्मण होता, आपण आपल्या जातीच्या कक्षा केव्हा सोडणार आणि हिंदू म्हणून कधी विचार करायला लागणार, हा त्यांचं हे त्यांचं उत्तर होतं. आणि याचं उत्तर असं एका वाक्यात दिलं जा जाऊ शकत नाही, याची याच्यासाठी दीर्घ चर्चा आवश्यक आहे वगैरे. जातीच्या कक्षा केव्हा सोडणार म्हणजे काय करणार? तुमच्या चाळीस पन्नास टक्के मुली ब्राह्मण समाजाच्या तुम्ही इतर इतर जातींमध्ये दिलेल्या आहेत, काहींनी तर मुसलमानांना दिल्या आहेत. जातीच्या कक्षा तुम्हाला अजून किती सोडायच्या आहेत? माझ्या स्वतःच्या घरात दोन ब्राह्मणांच्या मुली आहेत. आपली स्वतःची पोरं बोंबलत फिरत आहेत, चाळीस चाळीस वर्षाची, पंचेचाळीस वर्षाची होईल. गावामध्ये भिक्षुकी करायला, पौरोहित्य करायला दूरदूरपर्यंत ब्राह्मण सा सापडत नाही. पौरोहित्य करणारे ब्राह्मण हळूहळू गायब होत चाललेले आहेत. काही पोरं शाळा शिकून परदेशात सेटल होत आहेत, त्यांचे आईवडील इथं खितपत पडलेले आहेत. ब्राह्मणांना देश सोडून जावासा वाटतोय. आणि ज्या पद्धतीने सुधारणावादाच्या नावाखाली, अत्याधुनिक आधुनिकतेच्या नावाखाली स्वैराचार जो भिनलाय, खास करून वरच्या पट्ट्यामध्ये आणि खास करून ब्राह्मण समाजामध्ये, त्या स्वैराचाराच्या अधीन होऊन ज्या पद्धतीने स्वधर्म, स्व स्वतःच्या धर्माची निष्ठा, स्वतःच्या संस्कृतीचा अभिमान, स्वतःच्या भाषेचा अभिमान या सगळ्यांना मूठमाती दिल्या जात आहे. आजही तुम्हाला तुमच्या जातीच्या कक्षा अजूनही किती सोडायच्या आहेत? वर्णाभिमान असो, धर्माभिमान असो, हा अत्यंत चुकीचा आहे आणि हा फार हलकट गोष्ट आहे, फार वाईट गोष्ट आहे. अशा पद्धतीची ग्लानी माझ्या समाजाला, माझ्या धर्माला, माझ्या धर्माच्या वर्णव्यवस्थेला आज जी आलेली आहे, जे श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे की चातुर्वर्णम मया सृष्टा गुणकर्म विभागशा, ज्या या याची निर्मिती जी माझ्यातून झालेली आहे या निर्मितीला ग्लानी आणून स्वधर्माबद्दल, स्वतःच्या धर्माच्या मौलिक तत्वांबद्दल जी ग्लानी निर्माण करून जी आपल्या संस्कृतीचं हरण केलं जात आहे त्याच्यामध्ये आपण एकदम सिंहाचा वाटा उचलून ती ग्लानी अधि अजूनही वाढावी यासाठी आपण जर का प्रयत्नरत असू आणि आपण म्हणत असू की आम्हाला आमच्या धर्माच्या कक्षा सोडायच्या आहेत, अजून किती कक्षा सोडायच्या आहेत तुम्हाला, आता आता तुम्हाला काय सिद्ध करायचं आहे, हा मोठा प्रश्न आहे. फार गंभीर विषय आहे हा. आजही आमचे वाक्य कसे आहेत की आम्ही अत्याचार केला आहे दोन हजार वर्ष, त्यामुळे आरक्षण अजूनही दोनशे वर्ष चाललं तर आम्हाला हरकत नाही. हे जे सेट नेरेटिव्ह आहेत त्या सेट नेरेटिव्हला आम्ही खतपाणी घालतोय आणि त्याला सर्वात जास्त खतपाणी घालण्याचं काम जे होतंय ते सावरकरांच्या माध्यमातून होतंय. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. आज सावरकर मांडताना केवळ दोन परिप्रेक्ष्यांमधून सावरकर मांडताना मला दिसत आहेत. पहिली गोष्ट म्हणजे सावरकर मांडताना जातीभेद उच्चाटक सावरकर, विज्ञानवादी, विज्ञाननिष्ठ आधुनिक सावरकर हे मांडत असताना ते कसे आंबेडकरांच्या जवळचे होते हा एक विषय मांडला जातोय. आणि दुसरीकडे इस्लाम विरोधी, हिंदुत्ववादी, सशस्त्र क्रांतीचे पुरस्कर्ते सावरकर मांडताना ते कसे गांधी विरोधी होते हे दाखवण्याचा प्रयत्न केला जाते. आजही ह्या कुबड्यांची आवश्यकता का पडते या सावरकर मांडताना मला समजत नाही. अजूनही किती धर्मचिकित्सा आपल्याला सावरकरांच्या नावाने करायची आहे. त्या धर्मचिकित्सेसाठी किंबहुना धर्म जिवंत राहायला हवा हा विचारही आमच्या मनाला स्पर्शून जात नाही. याच्यापेक्षा मोठं दुर्दैव काय असू शकतं. आज रोजी काही दिवसांपूर्वी, आता काही दिवसांपूर्वी म्हणजे काल काल परवाला अभिजित जोग यांचं पुस्तक एक प्रकाशित झालं. त्या पुस्तकाचं नाव होतं असत्यमेव जयते, ज्यामध्ये ते जेव्हा व्याख्यानाला उठले तेव्हा सुद्धा त्यांनी त्यांच्या भाषणाची सुरुवात आंबेडकरांना कोट करून केली. त्यांच्या पुस्तकामध्ये एक चॅप चॅप्टर आहे ज्यामध्ये चरख्याने स्वातंत्र्य मिळाले का, म्हणजे परत गांधी विरोध, गांधी विरोध आंबेडकर समर्थन, या दोनच्या मध्ये सावरकरवाद कुठेतरी आहे आणि एवढाच काय तो सावरकरवाद आहे, याच्या व्यतिरिक्त सावरकरांना काही एक काडीची किंमत नाही असं आम्ही समाजाला दाखवू इच्छितो. सावरकर एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, सावरकरांचा एक स्वतंत्र विचार आहे. प्रेयसीच्या केसांवरून फिरणारी बोटं जेव्हा बंदुकीच्या चापावून फिरू शकतील म्हणणारे सावरकर असोत किंवा हिंदुत्वाचं सैनिकीकरण करायचं सामर्थ्य असणारे किंवा तसा विचार देणारे सावरकर असोत, ह्या सावरकर म्हणजे देहापासून तर देहा देशा देवापर्यंत जात असताना मध्ये जो देश लागतो या विचारांचे जे सावरकर आहेत ते सावरकर आपल्याला कुठेतरी आपण मांडावेत आणि आजच्या तरुणाईला त्याचा काहीतरी उपयोग होईल. जेवण जिवंत ज्वलंत जाज्वल्य अभिमान धर्माचा मुलांमध्ये निर्माण होईल अशा पद्धतीचं काहीतरी आम्ही सावरकरांच्या माध्यमातून सांगितलं पाहिजे. हा विचारच कुठेतरी लोप पावताना आपल्याला दिसत आहे. आज रोजी सावरकरांचं जातीभेद उच्चाटक सावरकर म्हणजे माझी मार्सेलीची उडी तुम्ही विसरलात तरी चालेल, पण माझं जातीभेद उच्चाटनाचं काम तुम्ही विसरू नका, सावरकर स्वतः म्हणायचे. पण ते सांगत असताना आपण एक गोष्ट कायमस्वरूपी विसरतो की भागोजी केरे यांच्या मदतीने सावरकरांच्या संकल्पनेतून जे साकार झालेलं पतित पावन मंदिर आहे, आज त्याला किती दलित संघटना, आज त्याला किती दलितांचे नेते तिथं जाऊन भेट देतात, किती लोक तिथं जाऊन भेट देतात, आज किती अशा जाती उच्चाटक सभा ज्या होतात ह्या जाती उच्चाटनासाठी, जातीभेद निर्मूलनासाठी ह्या तथाकथित दलित संघटनांच्या तिथे की किती सावरकरांचे, आगरकरांचे, महर्षी कर्वेंचे किंवा ब्राह्मण सुधारणावाद्यांचे तिथे पोस्टर लावलेले किंवा फोटो किंवा प्रतिमा लावलेले आपल्याला दिसतात? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. या पद्धतीने सावरकर मांडून आपला काही फायदा होणार आहे का? आजचा राजकीय हिंदुत्व, ज्या राजकीय हिंदुत्वासाठी तुम्ही मरमर मरत आहात, संघ भाजपा सत्तेत राहावं याच्यापुढची एक जे तुमची पॉलिटिकल आयडिओलॉजी आहे त्या आयडिओलॉजीला तरी हे पा गोष्ट पूरक आहे का, हा विचार आम्ही साधा का करत नाही? आज अशा पद्धतीचे सावरकर मांडणे, अशा पद्धतीचे सावरकरांचे बरं तुम्ही मांडलं नाही तर ते सावरकर पुसल्या जाणार आहेत का? सप्तभेडी जेचं जे उच्चाटन केलं ते तोडलेले आहेत सावरकरांनी, त्यांचं ते कार्य मोडलं जाणार आहे का? पण आज रोजी सावरकर मांडताना त्या गोष्टींची खरोखर आवश्यकता आहे का? कोणाला आम्ही जवळ ओढतोय आणि आम्ही ते कशासाठी ओढतोय? आपल्या समाजाची एक फार मोठी चूक होती आहे, ती म्हणजे की आपण आपल्या मारेकऱ्याच्या दरवाजामध्ये कटोरं घेऊन उभे आहोत. अरे दे रे बाबा आम्हाला काहीतरी, आणि ते तुम्हाला हिंग लावूनही हुंगत नाहीये. किती खाली पडणार, किती लांगुल चालन करणार आहे आम्ही आजही? ज्या सावरकरांनी, आंबेडकरांनी जेव्हा बौद्ध धम्म स्वीकारला तेव्हा अखेर तुम्ही शौच कुंपणावर उडी घेतली असं ठणकावून सांगणारे सावरकर मांडताना आजही जर का आम्हाला आंबेडकरांच्या नावाचा आधार घ्यावा लागत असेल, पावलो पावली पावलो पावली पावलो पावली आंबेडकरांचा आधार घेऊन आम्हाला सावरकर मांडावे लागत असतील, आंबेडकरांचं नाव घेऊन आम्हाला सावरकर, याच्यापेक्षा सावरकरांचं मोठं अपयश त्यांच्या कार्याचं दुसरं कोणतंच असू शकत नाही. हे त्या सावरकरवाद्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच व्यासपीठावरून जेव्हा शंकराचार्यांनी काय केलंय धर्मासाठी असं विचारलं गेलं, शंकराचार्यांच्या पदाबद्दल प्रश्नचिन्ह उभे केले गेलेत, त्या लोकांनी सुद्धा ही गोष्ट, जसं मी भरत आंबळापुरींच्या त्या क्लिपबद्दल बोलतो बऱ्याचदा, की त्यामध्ये ते बोलताना दिसत आहेत की बाबा आंबेडकर म्हणतात की भारतामध्ये बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार झाला होता आणि मुसलमानांनी येऊन इथे बौद्धांचा निपात केला असं सांगत असताना आपल्याला खूप चांगलं वाटते बाबा आंबेडकर, पण खरोखर तसं आहे का? बौद्धांच्या भरभट भरभराटीला उतरती कळा लागली ती धर्माच्या पुनर्स्थापनेपासून जी केली हे आदिगुरु शंकराचार्यांनी. आदिगुरु शंकराचार्यांचं महत्त्व महात्म्य आपण कुठेतरी दडपतोय हे आपल्या लक्षात येत नाही आहे का? हे निर्विवाद सत्य आहे, काळ्या दगडावरची रेषा आहे. कुठल्याही मोठ्यातल्या मोठ्या इतिहासकारांनी येऊन माझ्याशी चर्चा करावी या विषयावर. आज संपूर्ण जगाला माहिती आहे की आदिगुरु शंकराचार्यांनी धर्माची पुनर्स्थापना केली, लयास गेलेला हिंदू धर्म, सनातन वैदिक हिंदू धर्म हा वर आणला, हा आदिगुरु शंकराचार्यांनी आणला. तरी सुद्धा आम्हाला त्यांच्या त्यांना ते क्रेडिट द्यायचं नाही आहे, त्यांच्याकडून ते क्रेडिट काढून घ्यायचं आहे. कारण काय, तर ते वाक्य आंबेडकरांचं आहे आणि त्याच्यातून Muslim द्वेष दिसतोय. ज्या लोकांना ओढून ताडून आंबेडकरांना Muslim द्वेषी किंवा हिंदू समर्थक सिद्ध करायचं आहे त्यांनी आंबेडकरांचे काही वाक्य लक्षात घेणं गरजेचे आहे. त्यातलं सर्वात मोठं वाक्य म्हणजे जे writing speeches of doctor Babasaheb Ambedkar असो, आंबेडकरांच्या याच्यातलं असो किंवा एनिलेशन ऑफ कास्टमधलं असो किंवा इतर त्यांच्या पुस्तकांमधलं असो, ते जे काही वाक्य आहेत ते आपण लक्षात घेणं गरजेचे गरजेचे आहेत. त्यातलं एक पहिलं वाक्य मी तुम्हाला सांगतो की माझ्या एखाद्या वाक्यामध्ये जर का तुम्हाला तुम्हाला विरोधा एखाद्या मतामध्ये जर का तुम्हाला विरोधाभास दिसत असेल तर माझं दुसरं मत ध्यानात घ्यावं.
आणि त्यांची दुसरी मतं आपण ध्यानात घेणं गरजेची आहे. एकोणीसशे सत्तावीसमध्ये त्यांनी काय लिहिलं हिंदूंबद्दल हे महत्त्वाचं नाही आहे, त्यांनी रिडल्समध्ये काय लिहिलंय हे महत्त्वाचं आहे, त्यांनी ॲनिलेशन ऑफ कास्टमध्ये काय लिहिलंय हे महत्त्वाचं आहे. कारण की ते नंतर लिहिलं गेलं आहे की musalman जरी क्रूर असले तरी हिंदू हे मनानं कोते आहेत आणि कोतेपणा हा क्रूरतेपेक्षा जास्त घातक आहे. हे सुद्धा आंबेडकरांचं वाक्य, हे कोण सांगणार? सनातनी ब्राह्मण आणि कर्मठ ब्राह्मण हे एकाच शरीराच्या दोन भुजा आहेत, हे कोण सांगणार? म्हणजे त्याचा अर्थ काय तो तुम्ही समजून घ्या. म्हणजे ब्राह्मण म्हणजे शेणात पडलेला शेंगदाणा, हे जे प्रबोधनकार ठाकरेंच्या तोंडी हे वाक्य जे दिलं जातं ते वाक्य कुठून आलेलं असेल, त्याची बीजं कुठं असतील हे तुम्ही समजून घ्या. हे असताना सुद्धा आम्हाला केवळ आंबेडकरांना सावरकरांसारखे ते कसे होते आणि सावरकर आंबेडकरांसारखे कसे होते हे दाखवण्यामध्ये काय महात्म्य वाटतं, काय मोठेपणा वाटतो हे आमचं आम्हाला माहिती. दुसरा विषय राहिला गांधींचा. गांधींवर टीका करण्यापुरतेच आंबेडकर मर्या सावरकर मर्यादित आहेत का मला अजूनही समजलं नाही. सावरकरांचा विषय आला की गांधींना शिवी देणं हे आम्हाला अपरिहार्य का होतं हेही मला आजपर्यंत समजलेलं नाहीये. सावरकर एक स्वतंत्र विचार आहे, एक स्वतंत्र त्यांचं व्यक्तिमत्व आहे, ते स्वतंत्रपणे मांडलं गेलं पाहिजे. पण आम्हाला प्रत्येक वेळी चरख्यावर का घसरायचं आहे? आणि आज रोजी गांधी तरी आम्हाला पूर्ण समजलेले आहेत का की ते सुद्धा आमचं व्हॉट्सअपवरूनच ज्ञान आलेलं आहे. पंचावन्न कोटीचे बळी, मला आजपर्यंत कोणीही एकही पुरावा दिलेला नाही की ते पंचावन्न कोटींसाठी गांधी उपोषणाला बसले होते किंवा त्यांनी तो आग्रह केला होता. खरोखर पंचावन्न कोटी गांधींनी द्यायला सांगितले की ती उरलेली रक्कम होती जी नेहरूंना द्यायची नव्हती, त्याला काय कारणं होती? गांधींनी त्याच्यासाठी उपोषण केलं होतं की दंगली थांबल्या पाहिजेत त्याच्यासाठी उपोषण केलं होतं. एक साधा चिटोरा, एक साधा चिरूट तरी तुमच्याकडे आहे का की गांधी पंचावन्न कोटी पाकिस्तानला द्या याच्यासाठी उपोषणाला बसले होते? अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. त्यांनी ते फिलॉन्थ्रॉपिस्ट होते, त्यांनी Muslim लांगुल चालन केलं, किंबहुना त्यांनी सगळ्यांचंच लांगुल चालन केलेलं आहे. त्यांनी ज्यूबद्दल, यहुद्यांबद्दल, आपल्या हिटलरबद्दल जे त्या हिटलरला पत्र पत्र लिहिलं आहे त्यातही तुम्हाला तेच दिसले. तर त्याच्यामुळे गांधींच्याबद्दल जेही लिहिलं गेलेलं आहे ते त्यांच्या मानवतावादी दृष्टिकोनातून जो दृष्टिकोन पुढे नेल्सन मंडेला असो, मार्टिन मार्टिन ल्युथर किंग असो, या लोकांनी सुद्धा घेतला आहे. गांधी संपूर्ण आपण वाचलेले आहेत का, आपल्याला समजलेले आहेत काय? जेव्हा आपण सावरकरांचा विरोध, सावरकरांना गांधींचा विरोध केवळ Muslim लांगुल चालनापुरताच होता का? आंबेडकरांनी गांधींचा विरोध केवळ त्याच्यासाठी केला होता का? आंबेडकर आणि गांधींमध्ये झालेला पुणे करार काय आहे, तो झाला नसता तर काय झालं असतं, याचा संपूर्ण अभ्यास आपण केलेला आहे का? पुणे कराराबद्दल आपल्याला माहिती आहे का? अस्पृश्यता हा माझ्या धर्माचा भागच नाही असं ठणकावून सांगणारे गांधी होते, हे तुम्हाला माहिती आहे का? सावरकरांचा आणि त्यांच्यामध्ये मतभेद हे केवळ त्याच्यामुळेच झाले होते का, Muslim लांगुल चालनामुळे की वर्णव्यवस्थेमुळे झाले होते? कारण की गांधी हे वर्णव्यवस्थेचे समर्थक होते. ते जाती व्यवस्थेला भारताचा आर्थिक कणा मानत होते, जातीव्यवस्था हे अर्थव्यवस्था आहे असं गांधींचं मत होतं, ही गोष्ट आपल्याला माहिती आहे का? इथल्या पंचायत सिस्टीम सिस्टीमला, इथल्या पंचायतीच्या न्यायव्यवस्थेला ते सर्वोत्तम न्यायव्यवस्था मानत होते. खेड्याकडे चला, खेड्याची संस्कृती जपा, बार्टन म्हणजे वस्तू विनियोग पद्धतीवर त्यांचा विश्वास होता, हे आपल्याला माहिती आहे का? आज आपण गोरक्षणाच्या गोष्टी करतो, गाय हा केवळ उपयुक्त पशु आहे म्हणणारे सावरकरांनी अखिल भारतीय गोसेवा संघाची स्थापन करणारे स्थापना करणारे गांधी हे आपल्याला माहिती आहेत का?
बऱ्याचशा गोष्टी आहेत. आयुर्वेदाचे समर्थक गांधी आपल्याला माहिती आहेत का? तिथी तारखेचा वाद आहे, तिथीचं समर्थन करणारे गांधी आम्हाला माहिती आहेत का? सत्य, अहिंसा, अपरिग्रह, अपरिग्रह जगणारे गांधी आपल्याला माहिती आहेत का? स्वतःच्या धर्माबद्दल आस्था असलेले गांधी आम्हाला माहिती आहेत का? की फक्त आम्ही व्हॉट्सअपवरचं वाचतो की बाबा गांधींनी असं केलं, गांधींनी तसं केलं, बाबा सरदार पटेलांना त्यांनी मुक पंतप्रधान होऊ दिलं नाही. अच्छा, सरदार पटेलांचे तरी विचार तुम्हाला माहिती आहेत का? सरदार पटेलांनी सगळ्यात आधी रा- राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी आणली होती. सरदार पटेलांचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दलचे मत तुम्हाला माहिती आहेत का? सरदार पटेलांचे, तुम्ही माझं खोटं वाटत असेल तर कलम तीनशे सत्तर कसे आले कसे गेले हे शेषराव मोरेंचं पुस्तक वाचा. ते शेषराव मोरे ज्यांनी Muslim मनाचा शोध नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे, इस्लाम विरोधी समजा सरळ सरळ सांगायचं झालं. ते शेषराव मोरे काय सांगतात? शेषराव मोरे म्हणतात की, म्हणजे तेही पुरावेनिशीच म्हणतात, त्यांनी पुरावे सुद्धा मांडलेले आहेत त्याच्यात, की पंडित नेहरूंना काश्मीर हवं होतं आणि सरदार पटेलांना काश्मीर कधीच नको होतं. सरदार पटेलांना ते डोकेदुखी ठेवायची नव्हती. आज ज्या काश्मीरसाठी आपण बेंबीच्या देठापासून आणि गळ्याच्या नसा ताणून बोलतो की वो काश्मीर हमारा है, वो काश्मीर हमारा है, ते काश्मीरच आपलं नसतं जर का सरदार पटेल पंतप्रधान झाले असते तर. इतिहासाचा सारासार अभ्यास आम्ही केलेला आहे का? आणि आज आमच्या हिंदुत्वासाठी काय उपयोगाचं आहे आणि काय टाकून द्यायचं आहे, काय स्वीकारायचं आहे हे आम्हाला माहिती आहे का? ज्या गांधींचे दोन मोठे अनुयायी, एक धर्मपाल आणि एक राजू राजूभाई दीक्षित, ते धर्मपाल ज्यांनी the beautiful tree नावाचं पुस्तक लिहिलं, ज्याच्यामध्ये आपल्या देशाच्या शैक्षणिक पद्धतींवर लिखाण केलेलं आहे, भाष्य केलेलं आहे. जे आपण म्हणतो की अमुक स्त्री शिक्षणाची सुरुवात केली किंवा आम्हाला शिक्षणाचा अधिकार नव्हता वगैरे वगैरे, त्यांनी एकदा the beautiful tree, डेरेदार वृक्ष म्हणून त्याचा अनुवाद आहे, ते भेटतं का पुस्तक बघा आणि वाचा. ज्या राजूभाई दीक्षितांचे विचार आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ते सुद्धा गांधीवादी आहेत, हे आपल्याला माहिती आहे का? तर त्याच्यामुळे केवळ गांधी विरोधी दाखवून सावरकरांना आपण मर्यादित करतोय का, हा प्रश्न सुद्धा आपण स्वतःला विचारणं गरजेचं आहे. आज माझ्या धर्मासाठी काय आवश्यक आहे? धर्मनिष्ठा आवश्यक आहे. शंकराचार्यांच्या अद्वैत वेदांतावरची निष्ठा आवश्यक आहे. माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, धर्मपाल असतील, राजूभाई दीक्षित असतील, असा एक सांस्कृतिक देश आपल्याला, एक सांस्कृतिक विचारप्रधान देश आपल्याला उभा करायचा आहे का आपल्याला दुसरंच काही ते करायचं आहे? हा सारासार विचार आपण करणं गरजेचं आहे. सावरकरांच्या माध्यमातून केवळ आंबेडकर समर्थक सावरकर आणि गांधी विरोधी सावरकर ह्या दोनच परिप्रेक्ष्यातून आम्हाला सावरकर मांडायचे आहेत का, की त्याच्या व्यतिरिक्तही सावरकर आहेत आणि ते सावरकर आम्हाला बघायचे आहेत आणि त्यांच्याद्वारे राष्ट्रनिष्ठा आम्हाला समाजामध्ये भिनवायची आहे, त्याच्यामध्ये आम्हाला अभिमान आमच्या समाजामध्ये भिनवायचा आहे. कुठेही कुठल्याही पद्धती पद्धतीचा भयगंड आमच्यामध्ये अस असायला नको, कुठल्याही पद्धतीचा न्यूनगंड आमच्यामध्ये असायला नको. ब्राह्मण असल्याचा आमच्यामध्ये सन्मान अभिमान असला पाहिजे. मराठा असल्याचा माझ्यामध्ये जसा अभिमान आहे तसा प्रत्येकामध्ये तो असला पाहिजे. आम्हाला आमच्या जातीच्या कक्षा सोडायच्या, मला नाही सोडायचे माझ्या जातीच्या कक्षा, काय उपटायचं कोणाला उपटा, मला अभिमान आहे मी पाटील असल्याचा मी मरेपर्यंत तो कायम ठेवणार आहे. काय हरकत आहे तुम्हाला, काय कोणाला हरकत असावी याच्यात? प्रत्येकाला स्वजातीचा अभिमान असावा असायला पाहिजे आणि तो असल्याशिवाय तुम्ही दुसऱ्याच्या जातीचा सन्मान करू शकणार नाही. परस्पराचा सन्मान, give respect and take respect, याच पॉलिसीवर आपण पुढे जाऊ शकू. एकमेकाचा सन्मान केल्यानंतरच आपण एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या मार्गाने आपण पुढे जाऊ शकू. सन्मानासाठी स्वतःच्या स्वत्वाचा अभिमान असणं आवश्यक आवश्यक आहे, स्वतःच्या अस्तित्वाचा अभिमान असणं आवश्यक आहे. स्वतःच्या अभिमानाच्या अस्तित्वासाठी सावरकर सुद्धा मांडताना आपल्याला स्वतंत्र मांडावे लागतील, त्यांच्या स्वतंत्र अस्तित्वातून ते मांडावे लागतील, याचा त्याचा आधार घेऊन आपल्याला सावरकर मांडता कामा नये. म्हणून सावरकर मांडताना आजचा आपला विषय होता. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.